भाजपच्या वरिष्ठांनाच आता फडणवीस मुख्यमंत्री नकोय. आता महाराष्ट्राला फडणवीस वगळता दुसराच चेहरा मुख्यमंत्री पदासाठी हवाय. भाजपच्या कोणत्या वरिष्ठांनी केली ही मागणी, ज्यांना की आता फडणवीस मुख्यमंत्री चालत नाही? नेमकं घडलंय काय? आता नेमकी संधी मिळते तरी कोणाला, हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर आता चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला, कुठे विलंब न करता आपण व्हिडिओ पूर्ण करू. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणाला मोठं उधाण आलं होतं. एकीकडे महायुती तर दुसरीकडे महाविकास आघाडी आणि दावे प्रतिदावे होत असतानाच महायुतीला या ठिकाणी मोठं यश तेवीस तारखेला झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते म्हणजेच वीस तारखेला झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत यश आलं आणि तेवीस तारखेचा निकाल संपूर्ण महायुतीच्या हाती लागला आणि महायुतीला या ठिकाणी मोठं घवघवीत यश आलं. एक हाती सत्ता मिळवण्यासाठी महायुतीला या ठिकाणी मोठं यश मिळाल्यानंतर आता निवडणुकांची रणधुमाळी तर संपलीच, निवडणुकांचा निकाल लागला, परंतु महाराष्ट्राच्या आता राजकारणात चालली ती रस्सीखेच म्हणजेच मुख्यमंत्री पदासाठी. विद्यमान मुख्यमंत्री eknathshinde हे महाराष्ट्रातील एक कर्तृत्ववान नेतृत्व म्हणून ओळखलं जातं. लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून eknathshinde यांची ओळख झाली, परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुतीला संपूर्ण यश मिळालं. त्यानंतर आता ती रस्सीखेच चालली ती म्हणजे दोघांमध्ये eknathshinde आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये चाललेली मुख्यमंत्री पदाची रस्सीखेच, त्यामध्ये जोर लावताना Ajit pawar देखील आपल्याला दिसत आहेत. या तिघांच्या रस्सीखेचीमध्ये आता वारंवार चर्चांना उधाण येत आहे. प्रत्येकाचे कार्यकर्ते म्हणतात, एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते म्हणतात महाराष्ट्राला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच हवे, तर देवेंद्र फडणवीसांचे कार्यकर्ते म्हणतात देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राला मुख्यमंत्री हवे. कारण भाजपचा जर विचार केला तर एकशे बत्तीस आणि सात जणांनी त्यांना पाठिंबा दिला तर एकशे अडतीस एकशे एकोणचाळीसच्या घरात त्यांचं बहुमत जाते. परंतु या ठिकाणी eknathshinde हे महायुतीत सत्तावन्न उमेदवारांना निवडून आणण्यात त्यांना यश आलं, तर Ajit pawar देखील आपले बेचाळीस उमेदवार घेऊन त्यांच्यासोबत आहे. या तिघांमुळे आता महायुतीमध्ये भाजपचं पारडं जरी जड असलं तरी मुख्यमंत्री नेमका कोण होणार याचं सर्वांना वेड लागलेला आहे. कारण eknathshinde यांचा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा घेतल्यानंतर आपल्याला शिवसेनेत मोठी नाराजी बघायला देखील मिळाली. कारण eknathshinde यांनी shivsena म्हणजेच uddhavthakrey यांना सोडून संपूर्ण shivsena घेऊन या भाजपमध्ये सत्ता स्थापन केली, भाजपमध्ये मिलन झालं आणि त्यानंतर अजित पवारांनी देखील राष्ट्रवादीमधून एक दुसरा गट घेऊन त्यांनी सुद्धा राष्ट्रवादी सोबत घेऊन भाजपमध्ये महायुतीत सत्ता स्थापन केली आणि तिघांनी एकत्रितरित्या महायुती विधानसभेत लढले, लोकसभेला लढले, परंतु त्यांना तिथे पराभव पत्करावा लागला, परंतु त्याची भरपाई त्यांनी विधानसभेत भरून काढली. ही भरपाई भरल्यानंतर महायुतीला मोठं यश मिळालं आणि मुख्यमंत्री पदाचीच रस्सीखेच चालली. Ajit pawar देखील एकनाथ शिंदे यांना पुढं करताना आपल्याला अनेक वेळा दिसले, परंतु आता आपण बघितलं की मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच चालत असतानाच काल केंद्रात म्हणजे दिल्लीला अमित शहा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि Ajit pawar यांची बैठक संपन्न झाली आणि त्या बैठकीत आपल्याला Ajit pawar, देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांच्या चेहऱ्यावरती जल्लोष हास्य दिसलं तर एकनाथ शिंदे यांचा चेहरा उतरलेला दिसता. यामुळेच राजकीय वर्तुळातांना वर्तुळात पुन्हा एक चर्चांना उधाण आलं. नेमकं यामध्ये एकनाथ शिंदे यांना झालंय काय की एकनाथ शिंदे यांचा चेहरा उतरला? परंतु मिळालेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्याकडे मागणी केली ती म्हणजेच उपमुख्यमंत्री, मला जर मुख्यमंत्री पद देत नसेल तर उपमुख्यमंत्री पदासह गृहमंत्री आणि नगर विकास मंत्री व इतर बारा खाते आम्हाला शिवसेनेला देण्यात यावे अशी मागणी त्यांनी वरिष्ठांकडे केली. परंतु हे सर्व होत असताना भाजपचेच अनुभवी नेतृत्व ज्यांना ओळखले जाते ते म्हणजेच विनोद तावडे. विनोद तावडे यांनी आता या मुख्यमंत्री पदासाठी एक मोठी भूमिका निभावण्याचं काम केलं, ज्यांना की आत्ताच बिहार आणि मध्य प्रदेशचे वरिष्ठ निरीक्षक म्हणून भाजपच्या नियुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आणि त्यांच्या हाती आता ह्या मुख्यमंत्री पदाची दोरी देण्यात आली. मग त्यांनी एक मोठं वक या ठिकाणी वक्तव्य केलं ते म्हणजेच महाराष्ट्राला आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा मराठा हवा आहे. मराठा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जर महाराष्ट्राला मिळाला नाही तर याचे परिणाम आपल्याला पुढे दिसून येतील असं देखील वक्तव्य विनोद तावडे यांनी केलं. त्यामुळेच राजकीय चर्चेत देखील मोठं उधाण आलं आणि जर विनोद तावडे यांच्या सांगण्यानुसार जर मराठा चेहरा मुख्यमंत्री करायचा असेल तर भाजपमधून नेमक्या कोणत्या मराठा चेहऱ्याला पुढे येण्याची संधी मिळते मुख्यमंत्री पदासाठी, किंवा मग हे राजकीय वर्तुळामध्ये किंवा केंद्र नेमकं ठरवतं काय की एकनाथ शिंदे हे लोकप्रिय तर मुख्यमंत्री आहे आणि त्यांच्या नेतृत्वात अनेक विकास कामांना मोठ्या प्रकारात इथं प्रगती मिळाली, त्यामुळे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करतात की यामध्ये Ajit pawar यांचं देखील चांगलं भागतं, कारण मराठा चेहरा पुढे करायचा म्हटला तर हे एक चांगले नेतृत्व आपल्याला मराठा चेहऱ्याचं बघायला मिळेल का विनोद तावडे यांच्या मनात दुसरी आणखीन काही खदखद निर्माण झालेली आहे किंवा विनोद तावडे यांनी एकनाथ शिंदे यांच्यासाठीच हा पर्याय वापरला का, हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण विनोद तावडे यांनी स्पष्ट सांगितलं की महाराष्ट्राला जर मराठा चेहरा मुख्यमंत्री मिळाला नाही तर याचे परिणाम आपल्याला पुढे भोगावे लागतील आणि मराठा चेहरा म्हटला तर आपल्याला स्पष्ट कळतं की देवेंद्र फडणवीस यांचा पत्ता कटेल. मग केंद्रीय नेतृत्व नेमका निर्णय काय घेतंय, विनोद तावडे यांचं ऐकतंय का? कारण विनोद तावडे यांच्याकडे सोपवलं मुख्यमंत्री पदाची जबाबदारी कोणाला द्यायची, परंतु एकनाथ शिंदे हे तर विद्यमान मुख्यमंत्री होतेच. देवेंद्र फडणवीस यांचं भाजपमधूनच नाव पुढे येत असतानाच भाजपच्या ज्येष्ठ आणि वरिष्ठ कार्यकर्ता म्हणजेच नेत्याने या ठिकाणी फडणवीसांनाच डावलण्यासाठी मराठा नाव पुढे केलं की मराठा समाजाचा चेहरा मुख्यमंत्री पदासाठी हवा आहे असं वक्तव्य केलं, हे देखील तेवढं आपल्याला बघणं महत्त्वाचं ठरेल. कारण आता जर मराठा चेहरा मुख्यमंत्री पदासाठी जर पुढे घ्यायचा असेल, वरिष्ठांना जर विनोद तावडे यांचा सल्ला ऐकून घ्यायचा असेल आणि विनोद तावडे यांच्यावरती खरंच ही जबाबदारी सोसवली असेल सोपवली असेल तर मुख्यमंत्री पदासाठी नवीन चेहरा जर भाजपमधून निर्माण केला असेल विनोद तावडे यांनी तर तेही कोण असेल हे तेवढंच महत्त्वाचं राहील. त्याचबरोबर जर नसेल तर आपल्याला माहिती आहे एकनाथ शिंदे किंवा Ajit pawar हे देखील तेवढेच महत्त्वाचे या पदासाठी दावेदार आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु या ठिकाणी आता रस्सीखेच चालली आणि केंद्राच्या नेतृत्वात झालेल्या कालच्या बैठकीत एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट सांगितलं जर मुख्यमंत्री पद देत नसेल तर उपमुख्यमंत्री पदासह गृहमंत्री, नगर विकास मंत्री आणि इतर बारा खाते आमच्या शिवसेनेला देण्यात यावे अशी जर त्यांनी मागणी केली असेल तर केंद्र नेमकं आता मागणी कोणाची मंजूर करतंय किंवा Ajit pawar यांनी काही मागणी केली असेल तर केंद्रावरती आता ही जबाबदारी राहील. मागणी कोणाची नेमकं आता मुख्यमंत्री fadanvisच होईल की विनोद तावडेंच्या सांगण्यानुसार मराठा चेहरा मुख्यमंत्री होईल की या अजित पवारांना देखील संधी मिळेल किंवा हे गृहमंत्री पद आणि नगर विकास मंत्रीसह उपमुख्यमंत्री आणि बारा मोठे कॅबिनेट मंत्री हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जातील, हे निर्णय आता केंद्रावरती अवलंबून आहे. नेमकं केंद्र काय भूमिका घेईल याकडे आपल्याला बघणं अतिशय महत्त्वाचं राहील. तर आपल्याला त्या बघण्यासाठी मित्रांनो आपण पुढे या पुढच्या व्हिडिओमध्ये नेमकं ते काय होतं ते तर बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओ असेच आपले बघायला भेटेल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.